नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भरल्या पंक्तीत उदबत्तीचा वास, रावांना भरविते जलेबीचा घास. अंबाबाईच्या देवळात बिरवली आरसा, रावांना मी खाऊ घालते अनारसा. महादेवाच्या मंदिरात नदीचा वास, रावांना भरविते मी गुलाबजामचा घास. सुख समाधान तेथे लक्ष्मीचा वास, रावांना भरविते मी लाडूचा घास. सर्वांनी आग्रह केला खास म्हणून रावांना भरविते कालाजामुनचा घास. कृष्ण कन्हैयाला लागला राधेचा ध्यास, रावांना भरविते मी रसगुल्ल्याचा घास. दवबिंदूत होतो सप्तरंगांचा भास, रावांना भरविते मी श्रीखंडाचा घास. जाईजुईच्या फुलांचा मधुर सुटतो वास, रावांना देते मी बालुशाहीचा घास. भरलेल्या पंक्तीत रांगोळी काढली चित्रांची, रावांना घास देते पंगत बसली मित्रांची. धन्यवाद.